ते नसते झाले ना तर धर्म नव्हता टिकत हो. कीर्तनात रामरावण भागीरथी राहिलीच नसती, सगळे भाबीन मिया झाले असते. कायचे kirtan? आज तुम्ही बघा बांगलादेशाची काय परिस्थिती आहे, पश्चिम बंगालमध्ये काय परिस्थिती आहे, पण महाराष्ट्रावर ते दिवस आले नाही. एकमेव कारण आहे ज्ञानोबा तुकोबांसारखे संत आणि शिवराय शंभूराजांसारखे योद्धे या मातीत जन्माला आले. तुम्ही, मी फार अभ्यासपूर्ण बोलतोय हा, मग टाळ्या घ्यायसाठी वाक्य देणारा बाबा नाही मी. हा, पण काहींना असं वाटतं बा, काही बोलायचं टाळ्या घ्यायच्या. तुम्ही इतिहास अभ्यासा. महाराष्ट्रावर जे परकीय आक्रमण सुरू झाली दादा, ती बाराव्या शतकामध्ये झाली. तिकडून गजनी जो देवगिरीकडून आला, ते बाराव्या शतकातलं सगळं कांड आहे. आणि भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांचा कार्यकाळ सुद्धा बाराव्या शतकातला आहे. बघा बरं का, किती देशाची कशी काळजी घेतली आणि विशेषतः महाराष्ट्राची कशी काळजी घेतली. त्यांच्या लक्षात आलं की आतापर्यंत आपण आपल्या आपल्यात भांडत होतो, पण चार दिवसांनी विसरून जात होतो. पण आता महाराष्ट्रावरचं संकट मोठं आहे. आता हे जे परकीय घुसखोर शिरताय, परधर्मीय आक्रमण करते शिरताय, हे धर्मच खाणार आहे. आणि धर्म खाल्ला तर माणूस संपणार आहे, माणुसकी संपणार आहे, विचार संपणार आहे. अहो, लोक म्हणतात सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव. या जगातलं सर्वात मोठं खोटं वाक्य माझ्या मायबापांनो, सर्व धर्म समभाव हे जगातलं सर्वात मोठं खोटं वाक्य आहे. सर्व धर्म समभाव जर अस्तित्वात असता तर जगाच्या पाठीवर एकच धर्म असता आणि त्या धर्माचं नाव आहे हिंदू धर्म. पण विचार बदलले म्हणून धर्म बदलले. धर्म कशाच्या आधारावर उभा राहतो? विचारांच्या आधारावर उभा राहतो. सांगू, सर्व धर्म समभाव म्हणता ना तुम्ही, म्हणता ना. तुमच्या हिंदू धर्मामध्ये आईला जितकी किंमत आहे ना तितकीच गाईला किंमत आहे गोठ्यातल्या, आहे ना? माझ्या हिंदू बांधवांनो, तुम्ही जर दहा भाकरी केल्या ना घरात, लहान पोराला द्यायच्या अगोदर सुद्धा आहे ना पहिली भाकर तुम्ही गाईला देतात, देतात बरोबर? ही तुमच्या धर्माची संस्कृती आहे आहे. गावो विश्वस्य मातर एरवी तरी कृषीजीने गोधने राखोनी वर्तने. आमची शेती आम्हाला सांभाळायची असेल, आमचा धर्म आम्हाला टिकवायचा असेल तर आम्हाला गाईचं संगोपन करावं लागेल. दहा भाकरी केल्या तर तुम्ही एक भाकर गाईला देतात, तुमचा हिंदू धर्म.
आणि याच हिंदुस्थानात राहून, याच हिंदू बांधवांच्या आधारे आपली उपजीविका चालवून काही समाजकंटक जिहादी प्रवृत्तीचे लोक भाकरी सोबत गाय खातात.